गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा। गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तूची माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
संगतीन ओलांडला अवघड घाट. संगतीन ओलांडला अवघड घाट. चुकलो जिथं मी तिथं दाविली तू वाट. तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट. सुख दुःख एकामेका वाटलं वाटाला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज यांचे परमशिष्य गुरुवर्य स्वामी रमेशगीरीजी महाराज आपल्या पवित्र कार्यशैलीतून, नितांत साधेपणातून, आध्यात्मिक सेवाभावातून आपण आजवर असंख्य भक्तांच्या जीवनात दिव्यत्वाची प्रचिती केलेली आहे. धर्मसेवा, गुरुभक्ती, राष्ट्र परंपरेचे पालक या आपल्या अखंड साधना जीवनामुळे आपण आज जनार्दन स्वामी परंपरेचे तेजस्वी दीपस्तंभ ठरले आहात. अशा पद्धतीनं या ठिकाणी महाराजांचं कुठल्याही प्रकारचं शब्दामध्ये कार्याचं वर्णन या ठिकाणी आपण करू शकत नाही, परंतु या ठिकाणी एक माझी भावसुमांजली या ठिकाणी शब्द सुमांजलीच्या वतीनं मी महाराजांना या ठिकाणी अभिष्टचिंतन सोहळ्याच्या हार्दिक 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 अशा शुभेच्छा व्यक्त करतो. ओम नमो नारायण. राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज की, राष्ट्रसंत स्वामी महाराज की. तसंच या ठिकाणी
सगळी नित्यनेम विधी, महामृत्युंजय मंत्र, मृतसंजीवनी मंत्र याचं पुरस्करण करतात. असं म्हटलं जातं शिवमहापुराणात तर 35 वर्षानंतर एखाद्या साधूने अशी कालगणना केली तर त्याला दिव्यत्व, त्याला साक्षात्काराजवळची अनुभूती यायला लागते. आपले महाराज 40-40, 50-50 वर्ष सातत्याने हे करतायत, ही आपल्यासाठी फार गौरवाची बाब आहे. त्यामुळं मला सांगूशी वाटतं का ह्या सगळ्या महंत साधू महात्म्यामुळे आपल्या साधूंची परंपरा, आपल्या सद्गुरू जनार्दन स्वामींची परंपरा रामकृष्ण मिशन नंतर जी अस्खलित चाललेली आहे, जी अविरत चाललेली आहे, ती या सगळ्या साधू महात्म्यांमुळे चाललेली आहे.
महादेव गोपाल कृष्ण भगवान की, श्री गुरुदेव दत्त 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 सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, बजरंग बली की जय, निवृत्तीनाथ महाराज की जय, सियावर रामचंद्र की जय. सद्गुरु जनार्दन स्वामी बाबाजींच्या कृपेनं आशीर्वादानं बाबाजीच्या पवित्र पावन समाधीस्थानावरती बाबाजींचे कृपापात्र शिष्य आदरणीय वंदनीय पूजनीय या ठिकाणचे पीठाधीश्वर आदरणीय आमचे रमेशगिरी बाबा यांचा अभिष्टचिंतन सोहळा आहे. आजचा दिवस अतिशय पर्वणीचा आहे, ज्याला आपण देव उठणे एकादशी म्हणतो. आज प्रबोधनी एकादशी आहे आणि एकादशीच्या या पर्व काळावर आमच्या परमपूज्य रमेशगिरी बाबांचा अवतार कार्य या भूतलावर सुरू झालेलं आहे. फार मोठं जगाच्या कल्याणात संतांची विभूती देहे कष्टविधी परोपकार.
रात्रंदिवस परोपकारासाठी जीवन वेचलं त्यांनी. आपण या ठिकाणी बसलो आहोत. आज हा कार्यक्रम त्यांच्यासाठी नाही, हा कार्यक्रम आपल्यासाठी लक्षात राहतो. हा आपला आनंद आहे आणि हा
कार्तिक महिन्याच्या अंतर्गत असलेला महान पर्वकाळ अर्थात कार्तिकी एकादशी, या एकादशीच्या पर्वकाळावर भाविक भक्तांच्या माध्यमातून अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करीत असताना सर्व या ठिकाणी उपस्थिती असलेली सर्व आमचे आणि पंचदश नाम जुना आखाड्याचे सर्व साधू संत महंत, त्याचप्रमाणे या ठिकाणी संस्थेचे सचिव, विश्वस्त मंडळ, नाशिक त्र्यंबकेश्वर आश्रमाचे अध्यक्ष, विश्वस्त मंडळ आणि औरंगाबाद इतरही सर्व अनेक ठिकाणचे मान्यवर, सर्वांप्रती सद्भाव व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपण या उत्सवाला, सोहळ्याला जी काही उपस्थिती दर्शवली, अर्थातच दरवर्षी हा आमचा उत्सव आणि या कार्तिक महिन्याच्या या एकादशीला आणि काकड्यावाल्यांच्या माध्यमातून छोटासा उपक्रम करीत असतो. अनेक तालुक्यात, अनेक जिल्ह्यात, अनेक ठिकाणी बोर्ड लावले, एवढा कुटाणा, एवढ्या समस्या, येणं जाणं. तुम्ही समाधी स्थानावर आला, अभिष्ट चिंतन सोहळ्याला आला, त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी संन्यासी गुरुबंधूंचं, महिला मंडळाचं, पुरुष मंडळाचं, अनेक ठिकाणी आलेल्या भाविकांचं मनपूर्वक स्वागत. सर्वांना धन्यवाद. सर्वांबद्दल सद्भाव व्यक्त करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.